हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्कीच माझ्या या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात याबद्दलसुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर आज ना आहे गुरुवार, सॉरी गुरुवार नाही मंगळवार आहे आणि मंगळवार आहे आणि आज आहे नाग नागपूजन करतात, नाग दिवे लावले जातात, जे की मला नाही माहिती, मला फक्त नागपंचमी माहिती आहे जी श्रावणात येते त्याबद्दल माहिती होतं. पण का आदल्या दिवशी ना आईंचा फोन आला होता, तर त्यांनी सांगितलं होतं की उद्या नागपूजन आहे, नागदिवे लावतात, तर उद्या ना दुसऱ्या म्हणजे मंगळवारी तर तवा ठेवायचा नाही, भात करायचा नाही, असं आहेत रूल्स. प्रत्येकाकडे ना वेगळे वेगळे रूल्स असतात, वेगवेगळे नियम असतात, तसेच आमच्याकडेही आहेत. तर आईने आदल्या दिवशीच सांगितलं होतं, कारण मागच्या नागपंचमीला माझ्या लक्षात राहिलं नव्हतं आणि मी भात बनवला होता. तर त्या खरं तर मला माहिती होतं नागपंचमी आहे असं, पण मला हे माहीत नव्हतं की भात बनवत नाही असं. तर मी बनवला होता. तर त्यावेळेला आई जरा रागावल्या होत्या की नाही बनवत असं, नाही बनवायचं. मग म्हटलं नेक्स्ट टाईम जेव्हा राहील तेव्हा तुम्ही मला फोन करून नक्कीच सांगा. तर त्यांनी आदल्या दिवशीच मला फोन करून सांगितलं की उद्या भातही बनवू नको आणि तवाही ठेवायचा नाही. तर मग तवा ठेवणार नाही म्हटल्यावर चपाती होणार नाही आणि भात नाही, चपाती होणार नाही आणि भातही बनणार नाही, खिचडीही बनणार नाही, तर मग खाणार काय, हा मोठा प्रश्न होता. तर सकाळी सकाळी ना मग मी अहोंच्या मागं लागली होती, काय बनवू, काय स्वयंपाक करू, काही सुचतच नाही आहे. तर मग सकाळी ना रोहिणीतला मी कॅन्टीनचंच दिलं होतं, त्याला कॅन्टीनलाच सांगून दिलं सकाळी सकाळी काय बनवणार आणि मी चपाती भाजी नाही बनवणार, बाकी दुसरं काही बनवणार नाही, कटलेट वगैरे मी आदल्या दिवशीच देऊन दिले होते. तर आज द्यायला पण काही नव्हतं, तर म्हटलं जाऊ दे कॅन्टीनचंच देऊ. आणि त्यांचं कॅन्टीनचं जेवण अप्रतिम असतं, छान असतं, एकदम टेस्टी असतं, कारण जी कॅन्टीनमध्ये बनवतात ना ते आमच्याच इथं सोसायटीत राहतात आणि त्यांचा टिफिन मी बऱ्याचदा मागवला आहे, तर त्यांचं जेवण खूप छान असतं. तर तेच कॅन्टीनमध्ये आहे, तर मग मी विश्वासानं तिथं देऊन देते. जेव्हा मला कंटाळा आला किंवा नाही जमलं किंवा उशीर झाला तर मग मी कॅन्टीनमधलं त्याला देत असते, कारण छान असतं, टेस्ट वगैरे एकदम आणि व्यवस्थित असतं. तर आज त्याला तिथलंच दिलं होतं कॅन्टीनमध्ये. तर आज त्याच्या कॅन्टीनमध्ये छान उत्तप्पम होतं सकाळच्या वेळेला मोठ्या ब्रेकला, आणि छोट्या ब्रेकला आप्पे होते. तर त्यामुळे मग मला प्रश्नच नाही. मग मी त्याला टिफिन दिला. नंतर राहिला प्रश्न आमचा, तर काय करायचं. मग सकाळी चहा वगैरे झाल्यानंतर तोच विचारत होती की बट्टी वरणबट्टी करायचं म्हटलं ना तर दोन दिवस आधीच आम्ही वरणबट्टी केली होती, म्हणजे बट्टीला काही तवा वगैरे ठेवावा लागत नाही, पण दोन दिवस आधीच केली होती. आणि डाळ चिकल्या करायचं म्हटलं तर आदल्या दिवशीच प दोन दिवस आधी वरणबट्टी खाल्ली होती आणि लगे आदल्या दिवशी वरण भात खाल्ला होता. तर त्यामुळे तो वरण म्हटलं की नको होत होतं की नको डाळ चिकल्या आपण, मग काय करायचं. मग असंच विचार करत करत मग मी उपमा बनवला आणि सकाळी आम्ही उपमाच खाल्ला. तर स्वयंपाक वगैरे केला नाही, कारण रोहिणीचं तर कॅन्टीनमध्ये होऊन गेलं होतं. तीन वाजता घरी येतो, त्यानंतर तो कधी जेवतो कधी जेवत पण नाही. आणि आम्ही उपमा खाल्ला होता, तर त्यामुळे काही वाटलं पण नाही. पण राहिला प्रश्न मग संध्याकाळचा करायचं काय, तर म्हटलं चला आज बरेच दिवस झाले पावभाजी जी होती ना ती केलेली नव्हती. बऱ्याचदा असं ठरवलं की करावी पावभाजी, पण होतच नव्हतं. तर म्हटलं आज निमित्त पण आहे, चपाती नाही करायची, भात नाही करायचं, तर म्हटलं पाव तर रेडीमेड असतात आणि भाजी ही कुकरमध्ये होऊन जाईल आपली कढाईमध्ये, तर तवा ठेवण्याचा काही प्रश्नच येणार नाही. तर मी संध्याकाळी बाहेर गेले आणि येताना मग पाव जे होते, भाजी जी होती ती घेऊन आली. म्हणून आज सकाळी ब्लॉग जे केला नाही, कारण सकाळी करण्यासारखं काही नव्हतंच, रोजचीच कामं होती. आणि राहिलं नाग पूजन, नाग दिवे, तर आमच्याकडे ना म्हणजे मी तरी आजपर्यंत बघितलेलं नाही आहे. गावाकडं कदाचित आई आई करत असतील, माझी आई करत असेल, पण असं ना मी माझ्या याच्यानं बघितलं नाही आहे कसं करतात काय करतात. त्यामुळे मग मी ती पूजा वगैरे केली, दिवे वगैरे काही लावले न नव्हते. गावाकडं आईंनी केलंच असेल, तर मी नॉर्मल आपली देवांची पूजा वगैरे करून घेतली होती, आरती वगैरे करून घेतली. जी रोजची पूजा असते ना तेवढंच करून घेतलं होतं, पण ते नागपूजन वगैरे करताना ते काही केलं नव्हतं, माहितीच नव्हतं कसं करायचं काय करायचं. आणि ठीक आहे या वर्षी केलं आणि पुढच्या वर्षी जमलं नाही तर म्हणून मग मी असंच द्या म्हटलं, ते काय केलं नाही, नॉर्मल आपली पूजाच करून घेतली. तर इथे ना मी कुकरमध्ये एका ज्याच्या आणि वटाणे खरं सांगायचं ना छान फ्रेश वटाणे मिळत आहेत याच्यामध्ये, पण ते सध्या ना अजून महाग आहेत. विचारलं तर चाळीस रुपये पाव वटाणे होते. तर म्हटलं आणि पाव किलो वटाणे होत नाही करायचं म्हटलं तर अर्धा किलो तरी लागतात भाजीला. आणि मी भाजी जी आहे ना तर जास्त क्वांटिटीतच करते, कारण पावभाजी काय आपण सारखी सारखी करत नाही. आणि मी जरा जास्त केली की ती ना दोन वेळा पुरेल अशीच बनवते. तर आता मी रात्रीच्या वेळेला बनवते ना, तर सकाळी पण छान चपात्या वगैरे केल्या ना तर त्याबरोबर होऊन जातं, आवडतं म्हणून असं करते मी. तर पावभाजीला मग अर्धा किलो वटाणे लागतील म्हटलं नको आहेत, फ्रोझन वटाणेच आणले होते मी. आपले नवीन ताजे वटाणे काय आणले नव्हते. ज्या वेळेला थोडेसे स्वस्त होतील ना त्यावेळेला मी नक्कीच घेईन. आणि त्यावेळेला असं होतं की एक एक दीड दीड किलो वटाणे, दोन दोन किलो वटाणे मी आणून ठेवते. प्रत्येक याच्यात यूज केले जातात, खिचडी म्हणा का भाजी म्हणा, कसलीही भाजी म्हणा, त्यामध्ये वटाणे वापरले जातात. तर पण आता मी यावेळेला फ्रोझन आणले होते आणि कुकरमध्ये बटाटा, फ्लावर आणि वटाणाही लावून दिलं होतं मी शिजवायला. आणि दुसरीकडे लगेच याची तयारी करून घेतली होती, जेणेकरून उशीर व्हायला नको, वेळ जायला नको म्हणून मग मी इकडे कुकरला लावलं शिजवायला. तोपर्यंत इकडे म्हटलं ग्रेव्ही तयार करून घेऊ, म्हणजे पटकन होईल. कारण रोहिणीचंही चालू होतं काय बनवणार आहेस, भूक लागली असं. आणि अहोंना पण सकाळचा उपमा खाल्लेला, तर त्यानंतर एकदा मॅगी पण बनवलेली, मध्येच भूक लागली होती तर ते गेले आणि मॅगी घेऊन आले होते. तर आम्ही दुपारच्या वेळेला मॅगी पण खाल्ली होती, ते काही दाखवलं नाही कारण व्हिडिओला स्टार्ट मी संध्याकाळीच केला होता. तर म्हणून मग मी पटकन स्वयंपाक करायला घेतला होता. तर इथे ना कांदा तेल टाकलं, त्यामध्ये जिरं वगैरे टाकलं, जिरं मोहरी आणि कांदा मस्त चॉपरमध्ये मी बारीक करून घेतला होता. खरं तर चिरून पण घेते, पण चॉपरमध्ये पटकन होतो, कारण बरेच कांदे चिरायचे असतात आणि बरेच कांदे चिरता चिरता डोळ्यातनं एवढं पाणी येतं की ते कांदे दिसत नाही डोळ्याला, म्हणून मग चॉपरमध्ये पटकन होतात, म्हणून त्यामध्ये करून घेतले. रोजचं काय वापरत नाही मी चॉपर, पण असं फार जास्त जेव्हा असलं ना त्यावेळेला मी नक्कीच वापरते. तर ते बारीक करून घेतलं, तेल टाकलं, भरपूर तेल टाकलं, कारण पावभाजीला ना तेल फार कमीच फुटतं किंवा सुटतं असं, तर दिसत नाही, तर्री वगैरे येत नाही. तेल टाकलं होतं पण तरीही काही तरी वगैरे काही आलेली नव्हती असो. आणि आम्हाला असं नाही की तेल पाहिजेच असं, पण भाजी छान दिसते जर तेल वगैरे वरती दिसलं तर, असो, नाही दिसलं तरी काय हरकत नाही. तर तेल टाकलं होतं, त्यामध्ये कांदा छान परतून घेतला आणि मी कांदा जेव्हा चॉपरमध्ये बारीक केला ना त्याच वेळेला त्यामध्ये अद्रक आणि लसूण पण टाकून घेतला होता आणि त्याच्यात कांद्यामध्येच ते बारीक करून घेतलं होतं, जेणेकरून एकसाथच ते परतलं जाईल. तर परतून घेतलं, त्यामध्ये लाल तिखट टाकलं, हळद टाकलं, गर पावभाजीचा मसाला जो होता तो टाकला आणि त्यामध्ये टोमॅटो पण बारीक चॉपर करून घेतले होते ते टाकले आणि छान मिक्स करून त्याला झाकून घेतलं, जे जोपर्यंत ती ग्रेव्ही हे होईल. आणि मी कांदा परतताना ना त्यामध्ये थो एक शिमला मिर्च पण टाकली होती, एकच होती माझ्याकडं म्हणून एकच टाकली, दोन तीन टाकल्या असत्या ना तरी चाललं असतं, कारण त्याचीही टे त्याचा फ्लेवर आणि टेस्ट जी येते ना ती पण छान लागते. असं माझ्याकडे एकच होती आणि आता गावाला जायचं आहे म्हटल्यावर मी फार जास्त काही आणलं नव्हतं, एक आज आहे आणि उद्याचा दिवस, परवा तर लगेच गावालाच जायचं आहे, म्हणून मग मी जास्त भाजीपाला लिमिटेडच आणला होता, जेवढं लागेल तेवढं आणि एक दिवसापुरता लागेल, कारण पुढचे चार दिवस नसरा नसणार म्हटल्यावर ते फ्रीजमध्ये ठेवून खराब होण्यापेक्षा ताजा नवीन आणलेलाच बरा.
म्हणून एकच शिमला मिर्च होती आधीची, तीच वापरली होती. आणि तिकडं ती ग्रेव्ही तयार होत होती तोपर्यंत इकडे माझं जे शिजवायला ठेवलं होतं कुकरमध्ये बटाटा वटाणा ते पण छान झालं होतं. मी मागच्या वेळेला काय झालं ना, फ्रोझन आहे आणि फ्रोझन छान सॉफ्ट वगैरे असतो म्हणून मागच्या वेळेला ना मी कुकरला लावलाच नाही तो, जेणेकरून ग्रेव्हीमध्ये शिजून घेईल, पण तो शिजलाच नाही, बराच वेळ झाला, मला त्याला स्मॅश करावं लागलं, छान असा सॉफ्ट झाला नव्हता, म्हणून यावेळेला मी कुकरमध्येच वटाणा फ्रोझन जरी असला तरी कुकरमध्येच टाकला. असा जो हिरवा वाटाणा असतो ना तो तर कुकरमध्ये शिजवते, पण मला असं वाटलं फ्रोझन जो असतो ना नॉर्मल शिजवलेलाच असतो तर तो पटकन होऊन जाईल ग्रेव्हीमध्ये, पण तसं झालं नव्हतं, म्हणून यावेळेला आठवणीनं म्हटलं नाही कुकरमध्येच लावायचा, त्याला असं काही ग्रेव्हीमध्ये शिजवायचं नाही. तर इकडं ग्रेव्ही पण तयार झाली होती आणि जे शिजवून झालं होतं ना ते पण छान मी स्मॅश करून घेतलं होतं. बाकीचं पाणी जे होतं ना बटाटे वाफवलेलं ते कुकरमध्येच ठेवलं होतं, निथरून घेतलं होतं आणि पहिले याला स्मॅश करून घेतलं आणि त्याचंच जे पाणी आहे कुकरमध्ये राहिलेलं तेच पाणी मी या ग्रेव्हीमध्ये पण वापरेल. तर छान आता मिक्स करून घेईल. आणि बऱ्याच दिवसांनी पावभाजी की करत असल्यामुळे ना रोनीला पण फार उत्साह होता. त्याचं असं होतं की कधी होते आणि कधी पावभाजी खाते. आणि त्याचं मला असंही सांगून झालं होतं की मला पावभाजी टिफिनला द्यायची दुसऱ्या दिवशी, कारण मुलांचं कसं असतं ना टिफिनला जर असं काहीतरी नवीन दिलं ना तर मुलांना असं आवडतं की वा मी आज पावभाजी आणली. सांगायला त्यांना आवडतं त्यांच्या मित्रांना की मी आज काहीतरी नवीन आणलं आहे असं म्हणून, कारण त्याचे मित्रही त्याला सांगत असतात आणि तो घरी आल्यावर मला सांगतो की आणि आज हे आणलं होतं, त्याने आज ते आणलं होतं. मग त्याचं असं होतं की घरी तर खाईलच पण दुसऱ्या दिवशी मला टिफिनला पावभाजी नक्कीच दे. म्हटलं बेस्टच आहे, मला पण काही टेन्शन नाही, कारण थंडीचे दिवस आहे आणि सकाळी लवकर उठावं लागतं, इच्छा होत नाही पण तरी उठावं लागतं. आणि त्यानं आता सांगितलंच आहे की त्याला पावभाजी हवी आहे, तर मग काही टेन्शनच नाही, उठलं की छान गरम केलं की त्याला देऊन देईल. आणि थंडीचे दिवस आहे त्यामुळे काही खराब पण होत नाही. उन्हाळ्यात मात्र मी देत नाही रात्रीचं, हिवाळा आहे म्हणून मग चालते तेवढं द्यायला. तर इथे जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घातलं होतं आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं होतं आणि कोथिंबीर घातली की भाजी जी आहे ती रेडी आहे. आणि इथे ना मी कढईला ना आजूबाजूला आता मिक्स करताना ना भाजीचे जे होते ना ते असे पडत होते, डाग पडत होते, तर मी कापडानं पुसून घेत होती, कारण जी कढई आहे ना ती नवीनच आहे. मागे तुम्ही बघितलंच असणार जेव्हा मी सोनगीरला गेले होते तेव्हा तिथून घेतली होती, नवीनच आहे. आणि त्याला परत हे डाग वगैरे पडले की मग त्याला पितांबरीनं घासावं लागेल. आणि माझं असं होतं की नवीन आहे तोपर्यंत पितांबरीनं काही घासणार नाही, तिला जशी आहे तशीच छान चमकली पाहिजे, म्हणून मी ते कापडानं पुसून घेत होती. पण असं नाही होत, स्वयंपाक केला आहे म्हटल्यावर खराब तर होणारच आणि डाग तर पडणारच असो. तर आणि त्यानंतर ना मी पाव भाजायचे होते आणि पाव हे तव्यावर भाजले जातात, कारण आम्ही असेच पाव खात नाही, भाजलेलेच पाव खातो. तर पाव आता भाजायचे, तवा तर ठेवायचा नाही आहे आणि पाव भाजायचे कसे, तर इथं माझ्याकडे छोटी कढई होती तर त्यामध्ये मग मी ऑप्शन की याच्यामध्येच करावं, भाजायचेच आहेत आपल्याला, मग तवा असो की कढई. मग छोटी कढई ठेवली आणि बटर पण नव्हतं, मेन म्हणजे बटर पण विसरली होती मी आणायला. आणि परत जायचं म्हटलं की वेळ जाणार आणि अहोंचं ऑफिस सुरू होतं, तेही जायला तयार नव्हते. म्हटलं असो तूप आहे तर तूपच वापरूया. तर पावला खालून वर तूप लावून घेतला आणि कढईमध्ये छान असे भाजून घेतले. आणि मला असं वाटतं हा हे पण बेस्ट ऑप्शन आहे, छान पटकन पण होतात आणि एकाच कढई ते तव्यावर ना पसरट असतात त्यामुळे मधले पटकन शेकले जातात, आजूबाजूचे राहतात, मग ते एक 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 करायला वेळ लागतो. कढईमध्ये पटकन झाले मला तरी असं वाटलं. तर आज कढईमध्ये पाव शेकून घेतले.
तर इथे ना देवाचा ताट जो होता ना मी तयार करून घेत होते. आधी देवाला नैवेद्य देऊन देते. पावभाजी केलेली होती, छान कांदा वगैरे बारीक चिरून घेतला होता. तर आधी देवाला देते आणि त्यानंतर मग रोनितला बोलवते, कारण रोनित गेला होता खेळायला आणि बराच वेळ स्वयंपाक झाला पण तो काय आलेला नव्हता, तर त्याला पण बोलवायला जायचं होतं. तर म्हटलं त्याला बोलवते. आधी देवाला नैवेद्य दिला, पाव वगैरे भाजून घेतले आणि त्यानंतर मग रोनितला पण बोलवायचं होतं.
आला? मी तुला घ्यायला जात होती खाली. किती वेळ झाला? टाइम बघ, वेळ बघ, वेळ बघ किती झाला.
काय आनंद झाला तुझ्या आईला, काय आनंद झालाय तुझ्या आईला की बुवा माझं.
हा हा किती वेळ झाला?
सेवन वाजले.
तुला टायमिंग काय आहे खेळायचा?
सिक्स.
मग हम्म.
वरती वरती तो अ, ऐक, मी तेवढं खाऊन घेतलं. हा ऐक, अ, अ, त्याच्यानंतर तेवढं मी अभ्यास करणार, तेवढं तू अभ्यास करायला दे. खरं खरं ऐक ना.
आणि आता काय करू?
आता थोडं खायला दे.
काय दुखायला
ते बनवलंय ते.
We can proceed.
घे ते.
Hello, काय आरडा मारताय मला काही कळत नाही.
व्हिडिओ जास्त.
सांग मला कशी झाली. आवडते तुला पावभाजी? हा, तू हँड वॉश केले?
हा.
मग
ए, जय.
चांगली धु, लिक लिक्विड लावून व्यवस्थित धुतले का?
लिक्विड घेतलं. अरे, तुला तेवढं वाटतंय, त्याच्यापेक्षा मी जास्त.
हम्म.
चालतो.
मला टेस्ट करून सांग कशी झाली.
चालू केलं. हा.
अरे असं झोपतो काय? छान आहे. हा बैस बैस, जेवून घे आधी. पाव भाजले की लगेच बसू आपण पण, म्हणजे भाजले गेले. तुमचा कॉल झाला की बसू म्हटलं जेवायला.
पाव
का कधी बनवत नाही का काय मी?
हो, कधी बनवलं तू? हा, ते त्या दिवशी बनवलं होतं डायरेक्ट.
कधी?
तुझी ताई आली तेव्हा.
निंबू पाहिजे होता याच्यामध्ये.
बघ ना, टीव्हीवर कसा डल्ला मारता एकदम.
तू काय वर जाऊन बसला? हा,
वर जाऊन.
जेवण झालं, पावभाजी केलेली छान होती. आणि जेवण झाल्यानंतर काहीतरी हवं म्हणून पान घ्यायला गेले होते. तर आता पान खाणार. रोहिणीचंही चालू होतं. जस्ट मी म्हटली की पान राहिलं असतं तर बेटर होतं, पण अहो पण लगेच रेडी झाले. मग आम्ही गेलो पान घ्यायला आणि तीन आणले, म्हणजे रोहिणीतला पण हवंच आहे.
रोनित
पॅक वगैरे मस्त करून देतो पण तो.
गे रे.
हां, पॅकिंग हे रॅपर प कुठं लावून द्यायचे पहिले.
ते सगळेच करतात का? मा.
आम्हाला थोडं थोडं खावं लागेल ते, खाता नाही येणार. खाता येते का? दातानी खाता नाही येते ना पुढच्या.